Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि कुक विथ गौतमीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी पावसाळ्यात गरमागरम अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे palak che bhajji. पालक तर आज आपण palak chi bhaji बनवणार आहोत. तर झटपट आणि कमीत वेळामध्ये आपण palak chi bhaji परफेक्ट कशी बनवणार आहोत, अगदी दुकानपेक्षाही स्वादिष्ट अशी पालकची आपण आज भजी बनवणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर मित्रांनो, सर्वात प्रथम मी इथे घेतलेली आहे पालक. तर एक बंडल पालकपैकी मी अर्धी बंडल जी आहे साफ करून व्यवस्थित कट करून इथे घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने धुवून एका प्लेटमध्ये काढलेली आहे. त्याचबरोबर एका प्लेटमध्ये मी पसरट प्लेटमध्ये किंवा तुम्ही बाउलमध्ये देखील पीठ घेऊ शकता. इथे मी चण्याचं पीठ घेतलेलं, लगभग चार ते पाच चमच मी पीठ घेतलेलं आहे. लगभग आपण एक वाटी आपण अंदाजा पकडू शकतो. तर चण्याचं पीठ मी इथे असं घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी यामध्ये घालणार आहे इन्ग्रेडियंट्स. तर सर्वात प्रथम मी इथे घेतलेलं आहे चुटकीभर जे आहे सोडा. तर बेकिंग सोडा किंवा आपण खाण्याचा सोडा जो आहे ते इथे ॲड करू शकतो. तर चुटकीभरच घेतलेला आहे मी, कारण की आपण थोडंसं आपण गरम तेल देखील यामध्ये ॲड करणार आहोत, जेणेकरून आपले जे भजी आहेत ते क्रिस्पी व्हावेत. तर सोडा घातल्यामुळे काय होतं की जे जास्त तेल जे आहेत खेचतात भजी आणि तेलकट बनतात. तर आता मी इथे चवीसाठी जे आहे लाल तिखट नाही घेतलेली आहे, तर इथे मी खरडा घेतलेला आहे. खरडा म्हणजेच लसूण आणि हिरवी मिरची, लगभग चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि चार ते पाच लसूणच्या पाकळ्या अशा वाटून मी पेस्ट बनवून ठेवलेली आहे मिक्सरमध्ये. त्याचपैकी मी इथे अर्धा चम्मच जे आहे इथे मी ठेचा घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे जे आहे मीठ ॲड करू शकता. तर मित्रांनो, आता मी यामध्ये ॲड करणार आहे जिरे. जिरे घालण्यापूर्वी मी यामध्ये ॲड करणार आहे हळदी पावडर. लगभग एक फोर्थ जे आहे टीस्पून हळदी पावडर इथे ॲड केलेला आहे. त्याचबरोबर आपण इथे घेतलेले आहे थोडेसे जिरे, एक फोर्थ टीस्पून आपण म्हणू शकतो याला. सर्व इन्ग्रेडियंट्स आपण यामध्ये ॲड करून झालेलो आहोत. आता आपण थोडं थोडं पाणी ॲड करून असं बॅटर बनवायचं आहे, थोडंसं थिक असं बॅटर बनवायचं आहे कन्सिस्टन्सीनुसार. पीठ मिक्स मिक्स करण्यासाठी तुमच्याकडे जर काही इन्ग्रेडियंट्स अवेलेबल असेल तर तुम्ही त्याप्रमाणे तुम्ही बॅटर बनवू शकता. मी इथे चमच्याच्या माध्यमाने जे आहे व्यवस्थित थिक असं बॅटर बनवत आहे. जास्त थिक किंवा जास्त पातळ असं बॅटर आपल्याला बनवायचं नाही, कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवायची आहे. तर बघू शकता तुम्ही या प्रकारे जर आपण चमच्याच्या मदतीने फेटलं तर व्यवस्थित अशा घोटाळ्या वगैरे काही राहत नाहीत, व्यवस्थित स्मूथ असं बॅटर आपलं तयार होतं. मित्रांनो, जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली मिळतील. आणि मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला व्हिजिट केला असाल तर तुम्ही पाहू शकता माझ्या वेगवेगळ्या रेसिपीज आहेत, खूप सारे मी प्लेलिस्ट बनवलेले आहेत, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. कारण की मी अशा बाहेरच्या रेसिपी कॉपी करत नाही, घरगुती ज्या रेसिपीज असतात किंवा गावरान रेसिपी असतात त्या बनवून मी अपलोड करत असते. जर इंटरेस्ट वाटत असेल तर माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा, चेक करा, पहा. रेसिपी आवडून आवडत असेल तर करून पहा, त्यानंतर मला सबस्क्राईब केलं तरी चालेल मित्रांनो, पण तुम्ही तुमची खात्री पटवून घ्या. तर मित्रांनो, आता इथे मी यामध्ये ॲड केलेले आहे पालक. तर पालकला आपण स्वच्छ पाण्याने धुतलेलं आहे. तर धुतल्यानंतर काय होतं की थोडासा मॉइश्चर असतो. पालक यामध्ये आपण ॲड केली की पालक आणि मिठाला पाणी सुटू लागतं आणि बॅटर आपलं पातळ होतं. त्यानंतर आपण थोडंसं आपण जे आहे बेसन यामध्ये ॲड करून थोडं फिक थिक असं बॅटर आपल्याला बनवायचं आहे. थिक बॅटर बनवल्यामुळे काय होतं की जे आपण भजी बनवतो ना, तर थोडेसे छान बनतात आणि क्रिस्पी पण बनवू लागतात. तर मित्रांनो, इथे कढईमध्ये मी ऑलरेडी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. लगभग पाच मिनटं झालेली आहे. कढईमध्ये गरम असं तेल झालेलं आहे. मीडियम फ्लेम आपण करून घ्यायचं आहे, नाहीतर भजी जळू लागतात. तर आपण इथे फर्स्ट राऊंड जे आहे ॲड केलेलं आहे. या प्रकारे आपण जे आहेत भजीला आकार न देता असे ओतलेले आहेत. ज्या म्हणजेच जसे मार्केटमध्ये रस्त्यावरती भजी मिळतात त्या प्रकारेच मी आज इथे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गोल भजी न बनवता अशीच आपण खेकडा भजीसारखे आपण याला बनवू शकतो. तर या प्रकारे आपले पालकची भजी आहे लगभग पाच ते सहा मिनटं आपल्याला व्यवस्थित दोन्ही साईडला व्यवस्थित मीडियम ते हाय फ्लेमवरती कुरकुरीत असे बनवून घ्यायचे आहेत, जेणेकरून आतमध्ये कच्चेपणा राहता कामा नये. तर परफेक्टली असे आपल्याला व्यवस्थित कुक करून घ्यायचे. तर इथे पालकची भजी आपले तयार झालेले आहेत. फर्स्ट राऊंड कंप्लीट झालेलं आहे. तर मी इथे प्लेटमध्ये सर्व करून तुम्हाला दाखवत आहे. तर या प्रकारे आपले पालकची जे आहेत भजी कुरकुरीत क्रिस्पी असे तयार झालेले आहेत. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी ट्राय करा. पावसाळा तर चालू आहे मित्रांनो, आता पाऊस काही वेळासाठी स्थगित झाला होता, आता परत त्याचं आगमन झालेलं आहे. आता दहीहंडी तर आलेलीच आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही जर घर घरामध्ये गरमागरम असे पालकची भजी एन्जॉय केला तर तुम्हालाही खूप आनंद मिळेल, कारण की पालक तर इझिली अवेलेबल मार्केटमध्ये असतात मित्रांनो. पालक किंवा मेथीचे जे आहेत भजी आपण गरमागरम घरामध्ये सर्व करू शकतो, कारण की पावसाळा तर चालू आहे, तर चायबरोबर आपण नाश्त्याला ही भजी हे नक्कीच प्लेटमध्ये ठेवतो. बटाटा भजी झालं, त्याचप्रमाणे आपण कांदा भजी झालं, पालक भजी झालं, मेथी भजी झालं. कांदे आणि बटाटे तर एवढे महाग झालेत की काय सांगू तुम्हाला. तर मित्रांनो, या प्रकारे आपली पालकची भजी इथे झटपट अशी तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही ट्राय करा. त्यानंतर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा, मला कळवा की तुम्हाला नक्की माझी रेसिपी आवडलेली आहे. त्याचबरोबर मी पोस्टच्या माध्यमातून तुमच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. तर जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर देखील प्रेस करा. आजसाठी मित्रांनो एवढंच. परत मिळूया नवीन रेसिपीसोबत. Bye bye, take care.